नमस्कार मंडळी, आज मी छान अशी झटपट होणारी misal fry बनवणार आहे. घरामध्ये कडधान्य नसतील किंवा स्पेशल कुठलं असं वाटणही यासाठी करण्याची गरज नाही. अगदी झटपट आणि इतकी छान लागते की तुम्ही दुसरी मिसळ बनवायची अशी विसरूनच जाल. अशीच बनवून झटपट अशी बनणारी आणि एवढी टेस्टी आणि इतकी चमचमीत छान अशी मिसळ तुम्ही बनवून नेहमीच बनवून खाल. तर चला सुरुवात करूया. यासाठी भरपूर आपण तेल घ्यायचे, जरा जास्त तेल घ्यायचं. मोहरी आणि जिरे घालायचे फोडणीला. छान असे तडतडले यामध्ये कढीपत्ता आणि 2 मोठे असे बारीक कापलेले कांदे घ्यायचे. छान असे ते मस्त गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचे. यामध्ये आपण हिंग घालायचं थोडा. हिंगाने काय होतं, आपण जे असं तेलकट वगैरे जे खातोय ते पचण्यासाठी आपल्याला सुलभ होऊन जातं आणि चवही आपल्याला छान लागते भाज्यांची. त्यामुळे हिंग तर अशा आपण चमचमीत जे भाज्या बनवतो त्यामध्ये तर आवर्जून घालायलाच पाहिजे. आणि 1.5 चमचा मी आलं लसूण पेस्ट घातलं आहे. ही माझी घरगुती पेस्ट आहे बनवलेली, तुम्ही विकतचीसुद्धा घालू शकता. मस्त अशी गुलाबी होईपर्यंत छान परतून घ्यायचा. मस्त कांदा नरम झाला पाहिजे चांगला एकदम. आणि आता यामध्ये 1 ते 1.5 मोठा टोमॅटो घालायचा बारीक चिरून. मोठं नसेल तर 2 बारीक चिरून टोमॅटो घाला. छान हे टोमॅटो तर एकदम असे एकजीव झाला पाहिजेत. याने काय होईल, आपली ग्रेव्ही एकदम मस्त बनेल. तुम्ही हे मिक्सरला सुद्धा थोडा टोमॅटो बारीक करून घेऊ शकता. यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि थोडंसं झाकून अर्धा एक मिनिटपर्यंत झाकून ठेवायचं, म्हणजे टोमॅटो आपले मस्त शिजला जातो. छान असं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. आणि यामध्ये आपण थोडे मसाले थोडे जास्त घालायचे, कारण हे आपल्याला आहे ना मिसळ अशी जर थोडी तिखटच खूप छान लागते. ते मी 3 चमचे कांदा लसूण मसाला, 1 चमचा काश्मीरी मिरची आणि अर्धा चमचा हळद घेतली आहे. छान असं एकजीव करून घ्यायचं मस्त. तुम्ही ही नक्की बनवून पहा, खरं सांगते इतकी छान टेस्ट लागते याची. आता हे सर्व एकजीव असं झालं की यामध्ये कोथिंबीर घालायची आणि छान असं मस्त मिक्स करून घ्यायचं. आणि यामध्ये पाणी घालायचं, गरम पाणी घालायचं यामध्ये. आणि जास्त असं पातळ करायची नाही, मी दाखवल्याप्रमाणे एवढी अशी कन्सिस्टन्सी ठेवायची, जास्त पातळ करायची नाही आहे.
आणि याला उकळी येऊन द्यायची, उकळून द्यायचं 1-2 मिनिट. आणि आपण ताट वगैरे सर्व तयार करून ठेवायचे आधी. कांदा वगैरे कापून ठेवायचा, कांदा, मिरची, लिंबू जे आपल्याला पाहिजे आहे ते. आणि शेवटी यामध्ये फरसाण घालायचं पटकन आणि व्यवस्थित मिक्स करून पटापट आपण ताटांमध्ये वाढून घ्यायचं. फरसाण घातल्यावर हे लगेच घट्ट होऊन जातं, त्यामुळे आधी आपण सर्व तयारी करून ठेवायची आणि यामध्ये शेवटी फरसाण घालायचं आणि पटापट ताटांमध्ये वाढून घ्यायचं. इतकी छान लागते ही misal fry, तुम्ही नक्की बनवा आणि कशी झाली आहे हे मला कमेंटमध्ये सांगा. खूप छान होते आणि अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. कधी आपल्याला मिसळ खाऊशी वाटली तर तुम्ही पटकन अशी बनवू शकता आणि खूप म्हणजे खूप चविष्ट लागते. नक्की ट्राय.